Annabhausathe यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. Annabhausathe यांची पुण्यतिथी आहे. Lokshahir त्यांना यासाठी म्हणलं जातं की त्यांनी त्यांच्या काव्यातून, त्यांनी त्यांच्या लेखणीतून, त्यांच्या कलेतून या ठिकाणी लोकांच्या व्यथा, लोकांच्या अडीअडचणी, समाजाच्या समाजातील दुबळ्या घटकांच्या अडीअडचणी त्या समाजासमोर मांडल्या. त्यामुळे त्यांना Lokshahir म्हणजे लोकांच्या कल्याणासाठी ज्यांनी शाहीर रचली अशा अण्णाभाऊंना लोकशाहीर Annabhausathe असं संबोधलं जातं. वास्तविक पाहिलं तर अण्णाभाऊ साठेंचा जर आपण पूर्ण एक जीवन परिचय पाहिला तर त्यात त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले, त्यांनी अनेक साहित्य लिहिले, काही चित्रपट देखील त्यांनी स्वतः स्वतःच्या समाज समाज प्रबोधनासाठी लिहिले. परंतु हे सगळं करत असताना त्या व्यक्तीच्या त्यांच्या जीवनचरित्रामध्ये एक अशिक्षित असा शब्द आहे. परंतु मला असं वाटतं की जरी ते अशिक्षित शब्द शाळेत असेल तरी त्यांनी जीवनाच्या शाळेत जे काही करून दाखवलं ते भल्या भल्यांना जमलं नाही. Lokshahir Annabhausathe हे मार्क्सवादी होते आणि विशेष म्हणजे ते आंबेडकरवादी होते. आंबेडकरांच्या चरित्रापासून ते प्रेरित झालेले होते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचा एकदम महत्वाचा त्यामध्ये सक्रिय सहभाग हो सक्रिय सहभाग होता. अनेक लेखनामधून त्यांनी सतत समाजाच्या व्यथा या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस भारत स्वातंत्र्य झाला त्याही वेळेस त्यांना असं वाटत होतं की यात काहीतरी कमतरता आहे, म्हणून त्यांनी त्याच्या लगेच लगेच त्यानंतर त्यांनी ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, म्हणजे समाज भुका आहे आणि परंतु ही आझादी जी मिळाली ही परिपूर्ण नाहीये, म्हणून त्यांनी डायरेक्ट दिल्लीवर आगेकूच केली. अनेक म्हणजे त्यांची एक महत्वाची जी काही त्यांच्या आयुष्यातील जे काही काव्य आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की एक छोटीशी जी त्यांची रचना आहे मी ते तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. आणि ही जी रचना आहे ती आजही हुबेहूब या न्यायव्यवस्थेला किंवा जे काही राजकारण आहे या राजकारणातल्या जे लोक फक्त खोटा आव आणतात समाजाच्या कल्याणाचा, परंतु ज्यावेळेस निवडून येतात त्यावेळेस सर्व त्या जनतेला विसरून आपल्या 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 आयुष्यात जगत असतात. मग त्यानंतर त्यांचं आणि समाजाचं काही देणं घेणं नसतं. ही एक जी काही त्यांची ही काव्यरचना आहे, मला वाटतं अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या आयुष्यात लिहिलेलं एक महान काव्यापैकी एक आहे, म्हणजे ही रचना आहे. आणि ती हुबेहूब आजही साठ सत्तर वर्षानंतर सुद्धा ती लागू होते. ही तुमच्याकडे मी छोटीशी वाचून दाखवतो. ही न्याय व्यवस्था काही कांची रकेल झाली, ही न्याय व्यवस्था काही कांची रकेल झाली, ही संसद देखील हिरड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडं, कारण इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. कारण की हे राजकारणी राजकीय लोक असो, राजकारणी काम आहे. त्या समाजातील जे दीनदुबळे आहेत त्या लोकांना मुख्य प्रवाहात आणायचं, जे गरीब गोरगरीब आहेत त्यांना शिक्षणाच्या माध्यमातून, नोकरीच्या माध्यमातून मुख्य प्रवाहात आणणं हे त्यांचं काम आहे. परंतु हे सर्व बाजूला राहतं आणि नंतर हे सगळे लोक भ्रष्टतेमध्ये एवढे भ्रष्टतेमध्ये रंगून जातात की यांना पूर्ण समाजाची विसर पडतो. त्यामुळे आज पुन्हा एकदा एका महान व्यक्तीला मी या ठिकाणी आपल्या प्राथमिक शाळा जिल्हा परिषदेच्या वतीने लोकशाहीर Annabhausathe यांना विनम्र अभिवादन करतो.